चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे 1 किलो चिकन आहे. आता 1 किलोची दम बिर्याणी करायची म्हणजे थर लावून. तर आपण स्टार्ट करूया. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. हळद, चांगलं मिक्स करू. आता हे ठेवून देऊ साईडला. तर आपण बाकीच्या मसाल्याची तयारी करू, दाखवते तुम्हाला. खऱ्याची बिर्याणी म्हणल्यावर थोडं तेल जास्तच टाकायचं आहे. थोडं गावरान तूप हे पण पडणारच आहे त्याच्यामध्ये. चांगला थोडासा लालसर होऊन देऊ कांदा. तेजपत्ता, दालचिनी, मोठी विलायची, शहाजिरे, लवंग आणि मिऱ्या. आता श्रावण संपला आहे, महिनाभर खायला नाही भेटलं. बटे अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊ.
एवढी का?
थोडंसं मिरचीचा रगडा वाटलेला आहे, थोडंसं टाकते. बाकीचे पण मसाले पडणार आहेत. याच्यामध्ये बिर्याणी मसाला, थोडीशी मिरची पावडर टाकून याची कलर आणि याच्यामध्ये थोडंसं बटर टाकून घेऊ. थोडं म्हणजे थोडं जास्तच टाकू. दही टाकले आता.
चिकन आपण हळद मीठ लावून स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं मगाशी. आता ते चिकन टाकून घेऊ आणि बारीक गॅसवरती हे शिजायला ठेवायचं आणि ह्या मसाल्यातच चिकन शिजून घ्यायचं एकदम. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी कोथिंबीरसुद्धा बारीक वाटून घेतलेली आहे. वरून तर आपण टाकतोच, पण दळून घेतली ना कोथिंबीरीची टेस्ट एकदम भारी लागते, बिर्याणीला भारी होते. तुम्ही पण वाटून टाकून बघा. आता हे सगळं मस्त मिक्स करून बारीक गॅसवरती शिजायला ठेवून द्या. आणि मीठ एकदम प्रमाणात आत्ताच टाकायचं आहे, परत थोडंसं, कारण याच्यामध्ये काही पाणी टाकायचं नाही आपल्याला. याच्यामध्ये शिजून घ्यायचं आहे आणि तांदूळ सेपरेट शिजवायचे आहेत. तर मी आता हे शिजूपर्यंत तांदळाचं हे तयार करते. तांदळाला मी पाणी गरम करायला ठेवले आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकायची राहिली माझ्याकडून. आणि थराच्या बिर्याणीला कोणी कोणी टेस्टिंग पावडर वापरतं आहे, पण मी अजिबात वापरत नाही, कारण टेस्टिंग पावडरने चव लागते हॉटेलच्यापेक्षा, पण ही बिर्याणी पण एकदम भारी होती, खाऊन बघा तुम्ही. पण टेस्टिंग पावडर खाण्यास आरोग्यासच अपायकारक असते, त्याच्यामुळे मी काय माझ्या मुलांना टेस्टिंग पावडर खाऊ घालत नाही आणि मी टाकत पण नाही. तांदूळ मी स्वच्छ करून घेते. तांदळामध्ये तर तसं काही नसतं आहे, पण तरी पण एक हात मारून घ्यायचा. कधी कधी एक अर्धे आळे बिळे असते. तांदूळ मी कोलम वापरलेला आहे आणि याची उलट छान बिर्याणी होते. बासमती तांदूळ यांना आवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही जास्त खात पण नाही बासमती तांदूळ. कोलमचंच खूप छान बिर्याणी होते, तुम्ही पहा का नाही. आता शिजायला टाकलं का त्याच्याकडं पाहायचंच नाही असं नाही, थोडी अधूनमधून थोडंसं हलवावं लागेल, कारण थोडंसं खाली लागल्याने होतं आहे. हे पहा कसं पाण्याला आपोआप पाणी सुटतं आहे आणि एवढ्या ह्याच्यातच हे बरोबर शिजतं आहे. पाणी आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आपलं. आता आपण भाताची प्रोसेस करू. फोडणी देऊन तेजपत्त्याचे याचे आपण तांदूळ शिजायला टाकू. भाताच्या फोडणीला पण पहा मी एक मोठी विलायची, दालचिनी, लवंगा, मिऱ्या आणि शहाजिरे, तेजपत्ता. आता आपण फोडणी देऊन घेऊ.
याच्यामध्ये काहीच नाही, आता फक्त गरम केलेलं पाणी आणि मीठ टाकायचं आहे आणि तांदूळ उकळी आल्याच्यानंतर. पाणी थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण तांदूळ थोडेसे एक असे हे झाले का थोडेसे बोटाने असे चपल्याने लगेच काढायचे.
लगेच उकळायचं.
चांगलं उकळले, आता मीठ टाकायचं आणि भात सेपरेट, याचं मीठ याला, त्याचं मीठ त्याला, लगेच तांदूळ टाका आता. थोडे आता असे बोट चेपे होईपर्यंत ठेवायचे.
खरं ते उगाच वरती ठेवलं. पकडीने घेऊन हलवून घेते.
मावशी लागते द्यायचं. टाकूया वाटीत.
भरपूर झालं.
किती थर लावायचे?
नाही ते.
तू सांग ना किती लावायचे?
बसतील तेवढे लाव.
दोनच लाव.
दोन तीन लावा होतील ना. पाच लाव. बस झालं.
उघड.
नाही ना, ते मला आणि जरा गडबड होतो म्हणतोय, फोन नाही उचलला, गाडीवर होतो. हा. घेऊन ये जेवायला. बस बस बस. कुठे गेला?